कोणत्याही राजकीय विश्लेषकाला सोडवता येणार नाही असं गणित शुक्रवारी श्रीगोंद्याच्या राजकारणात दिसलं. सकाळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे पाचपुतेंच्या घरी जेवणासाठी होते, तर दुसरीकडे त्याच दिवशी संध्याकाळी काँग्रेसच्या नागवडेंच्या व्यासपीठावर उपमुख्यमंत्री अजितदादा होते. पाचपुते बावनकुळेंचे आदरातिथ्य करताना सकाळी दिसले, तर संध्याकाळी काँग्रेसच्या नागवडेंच्या मंडपाखाली कैलासवासी बापूंची वाहवा करतानाही दिसले. एवढे कमी की काय, तर शरद पवार गटाच्या राहुल जगतापांनी कट्टर विरोधी गटाचे प्रमुख असलेल्या अजितदादांचा बुके देत मोठ्या मनाने सत्कार केला. श्रीगोंद्यातील कालची परिस्थिती पाहून एकमेकांना पाहिल्यावर डोळ्यात रक्त उतरणारे नेते एकमेकांकडे दिसू लागल्याने आपण खरंच रामराज्यात तर नाहीत ना, असा प्रश्न पडलाय. पाहूया श्रीगोंद्यातील याच राजकीय खिचडीचे आमच्या नजरेतून हे विश्लेषण. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. सुरुवातीला श्रीगोंद्यातील राजकीय स्थिती लक्षात घेऊ. विद्यमान आमदार बबनराव पाचपुते हे भाजपमध्ये आहेत. ज्यांच्याकडे कार्यक्रम होता ते नागवडे सध्या काँग्रेसमध्ये आहेत. या दोघांचेही तिसरे विरोधक राहुल जगताप हे सध्या शरद पवार गटाकडे आहेत. विधानसभेचा विचार करता ही जागा महायुतीत भाजपकडे व महाविकास आघाडीत शरद पवार गटाकडे आहे. हेच गणित लक्षात घेतले तर यावेळी पाचपुते विरोधात जगताप ही फाईट होण्याची चर्चा आहे. आता नागवडेंचा विचार केला तर काँग्रेसमध्ये असताना त्यांनी त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रमाला अजितदादांना निमंत्रण देत 15 दिवसापासून सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकले. याच कार्यक्रमाला कट्टर विरोधक असणारे आमदार पाचपुतेही स्टेजवर होते. या कार्यक्रमात श्रीगोंदेकरांना एकामागून एक आश्चर्याचे धक्के बसत गेले. अजितदादांनी नागवडेंच्या कार्यक्रमाला येणं, स्टेजवर जाणं इथपासून सुरू झालेले धक्के थांबलेच नाही. सगळ्यात मोठा धक्का बसला तो नागवडेंच्या भाषणातून. नागवडेंनी थेट अजितदादा व पाचपुतेंसमोरच अनुराधा नागवडे यावेळी विधानसभा लढवणारच असं स्पष्ट सांगून टाकलं. या धक्क्यापूर्वीही श्रीगोंदेकरांना अजून दोन धक्के बसले होते. अजितदादा येण्याच्या आधी पक्षाच्या कार्यक्रमाच्या नावाखाली भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे पाचपुतेंच्या घरी स्नेहभोजनासाठी होते. पाचपुतेंचे तिकीट भाजपकडून फिक्स समजले जात आहे. तरीही बावनकुळेंना निरोप देऊन पाचपुते नागवडेंच्या कार्यक्रमाला आले. अजितदादा श्रीगोंद्यात आल्यावर शरद पवार गटाच्या राहुल जगतापांनी बुके देत त्यांचा सत्कार केला. जगताप हे शरद पवार गटाकडून उमेदवार मानले जातात. शरद पवार व अजित पवार गटात वाद आहेत, तरीही जुने स्नेह पाहता जगतापांनी अजितदादांचाही सत्कार केला असे गणित त्यांच्या कार्यकर्त्यांनी जुळवले. मात्र फक्त अजितदादांचा सत्कार करून जगताप माघारी गेले. नागवडेंच्या मंडपात ते आले नाहीत.
श्रीगोंद्यात शुक्रवारी घडलेले या सगळ्या प्रकरणांनी राजकीय विश्लेषकांच्या डोक्यात मात्र खिचडी झाली. कालच पंतप्रधान नरेंद्र मोदीही महाराष्ट्रात म्हणजेच सोलापुरात होते. त्यांनी भाषणात महाराष्ट्रात पुन्हा डबल इंजिन सरकार येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही भाषणातून डबल इंजिन सरकार असा उल्लेख अनेकदा केला. आता महाराष्ट्रात ट्रिपल इंजिन सरकार असताना डबल इंजिन या शब्दावर मोदी व मुख्यमंत्री शिंदे यांनी का भर दिला हे समजले नाही. राजकीय गणितांचा विचार केला तर भाजपची विचारसरणी शिवसेनेशी म्हणजेच शिंदे गटाशी पूर्वीपासून जुळते. अजितदादांची म्हणजेच राष्ट्रवादीची विचारसरणी भाजपच्या कार्यकर्त्यांना मान्य नाही. त्यामुळे अजितदादा गट फक्त लोकसभेपुरताच सोबत राहणार का हा प्रश्न भोळ्या जनतेला पडलाय. आता हीच गणिते श्रीगोंद्यात लावायची ठरली आणि अजितदादा गट विधानसभेला स्वतंत्र लढला तर मात्र श्रीगोंद्यात पाचपुते, जगताप व नागवडे अशी तिरंगी लढत होईल. मात्र सध्याचे महायुतीतील तिन्ही पक्ष दोन्ही निवडणुकांना एकत्र लढले तर लढणारे दोघे कोण हा प्रश्न राहतो. तिसऱ्याला लढायचे तर अपक्ष लढावे लागेल हे सरळ सरळ गणित असेल. शिवाय काल बावनकुळेंनी पाचपुतेंच्या भेटीत नेमके काय साध्य केलं हेही अकलनीय आहे. विधानसभेची तयारी करा की लोकसभेपर्यंत थोडं थांबा अशी राजकीय विषयांवर त्यांच्यात चर्चा झाली असेल की अजितदादांच्या भेटीला जा असा कानमंत्र बावनकुळेंनी पाचपुतेंना दिला असेल. हे सगळं तर्क लावणे राजकीय विश्लेषकांच्या डोक्याबाहेरचे आहेत. श्रीगोंद्यातील राजकीय खिचडीकडे आमचे लक्ष आहेच. तुम्हालाही असे विषय आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शिवाय व्हिडिओला लाईक करून तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटू पुन्हा नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.